चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय क्या है विधानसभा की दस्वीर? किसकी होंगी सत्ता सत्ता कौन में ताविद? किसका लग, क्या कहते हैं उम्मीदवार डॉक्टर अविनाश नाने बहुजन आघाड़ी तरफे साकोली विधानसभा मतदार संघनल मध्य स्वागत है धन्यवाद सर हमें अपने कड़ना जाए या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचे आपले कार्य आहे काय आपले मुद्दे राहणार कशा प्रकारचे आपले पुढची नियोजन राहणार त्याबद्दल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला वंचित बहुजन आघाडीतर्फे तिकीट दिलेली आहे त्यांच्या समस्त मार्गदर्शनाखाली आम्ही इथे साकोली दाव लढा देणार आहोत आणि आमचा प्रमुख मुद्दा हा विकास राहील आणि मागील वीस वर्षापासून साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये विकास दिसत नाही आणि झालेला नाही आणि त्याबाबत जनता खूप नाराज आहे बरेचसे विकास काम रखडलेले आहे विद्यमान जे आमदार आहेत त्यांच्या पण दुर्लक्ष आहे शेतकऱ्यांचे प्रश्न बेरोजगारीचे प्रश्न असे बरेचसे प्रश्न आहे आता आपण उमेदवार आहात जर आपण निवडून आलो तर आपले पुढचे काय आपण प्राथमिकता राहणार काय काय प्रायोरिटी सर्वप्रथम तर आपण साकोलीचे जे मुद्दे रखडलेले आहेत आता जर बघितलं तुम्ही तर आता सध्या चार पाच गावांनी जसं लाखणे तालुक्यातील सिनपुरी गाव आणि गोंडेवरी गाव यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की मागील वीस वर्षापासून त्या गावचे रोड झालेले नाही आणि त्यांचा साधा रस्ता जो जाण्याचा मार्ग जा आहे दिवस प्रत्येक दिवसांचा तो रोड तयार झालेला नाही तर त्याच्यामुळे रस्ते कसे विकसित होतील हा एक प्रामुख्याने मुद्दा राहील नंतर भेल प्रकल्प हा पण एक मोठा रोजगार निर्मितीचा होता आणि त्यांना जसे सांगण्यात आले होते की त्यांच्या कुटुंबाला एक एक नोकरी मिळेल ते पण झालेले नाही आणि बेल प्रकल्प पूर्णपणे सुरू झालेला नाही आणि अथवा त्यांच्या जमीन पण परत करण्यात येत नाही आहे हा एक मोठा अन्याय आहे नंतर सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून सरकारी स्कूल जे आहेत त्या दिवसेंदिवस वाढायला हवे पण आपण बघतो आहे की सरकारी स्कूल दिवसेंदिवस कमी होत आहेत आणि शिक्षण संख्या कमी होत आहे तर हा खूप मोठा एक षडयंत्र आहे गरीब मुलांचे शिक्षण कुठे होईल हा एक मोठा गरिबापुढे एक मोठा एक एक प्रश्न आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेहमी आपल्याला मार्गदर्शन लादले जातात आणि आपण चळवळी सुरू कार्यक्रमाची तर मला सांगा आता हे जे आरक्षण जनसंवाद यात्रा जी आहे आता पुढे निघणार आहे त्याच्या काय संकल्पना राहणार आणखी साहेब साहेब पण येणार का त्याबद्दल सांगा साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस पासून आपण वंचित बहुजन आघाडीतर्फे आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा काढणार आहोत त्या निमित्ताने आपण जनतेच संवाद साधणार आणि जनतेसमोर कोणते प्रश्न आहेत आणि प्रश्न कसे मार्गे लागायला पाहिजेत आणि जे सरकार बनेल त्या सरकारने कोणते प्रश्न हाताळायला पाहिजे ह्याबद्दल आपण सविस्तर आ, माहिती देणार आणि आपण जनतेसोबत राहून जनतेचे आपण प्रश्न सोडवणार महायुती सरकारतर्फे आता ही गाजावाजा होत आहे मुख्यमंत्री लाडकी बहिण योजनेच्या प्रत्यक्षात बघितलं तर बरेचसे बहिणीच्या खात्यात पैसे नाही आले आणखी ते प्रचार प्रसार करतो विरोधक टिक्का टिप्पणी करतो त्यावर आपण काय भाष्य करणार हा तर एक राजकारणीय स्टंट आहे त्यांनी पूर्वी जनतेला हे सांगावं हो की हे जी निधी येथे डायव्हर्ट केलेली आहे ती कोणत्या याच्यामधून त्यांनी डावड केले निधी आहे त्यांनी यातून स्पष्टपणे सांगितलेला नाही तो पण मुद्दा आम्ही आरक्षण संवाद यात्रामध्ये घेणार आहोत की जो एस सी एस टी स्थानिक निधी आहे तो निधी इकडे तिकडे न वडता तो निधी त्यांच्या कटात वापरावा हा पण एक आमचा मोठा मुद्दा आहे आपण हे बघतो युवक लोक भ्रम निराश झालेले पाठीतो त्यांना असं वाटतं की त्यांची भोजन आधी सत्ता आली पाहिजे अशात आपल्यातर्फे कशा प्रकारची तयारी आहे पक्ष बांधणीला संघटन मजबूत करण्यासाठी किंवा सदस्य आपली कशा तयारी ता माझ साकोली विधानसभा पकडलं तर हा पर्यटनाकरता खूप मोठं चांगलं क्षेत्र आहे जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पर्यटन क्षेत्र विकसित झालं त्याच पद्धतीनं पण हे सत्र साकोली क्षेत्र विकसित करता येतो आणि त्या माध्यमानं येथील तरुण तरून, बेरोजगार तरुणांना रोजगार मिळू शकतो तर तो, तो एक चांगला मुद्दा है, आहे आणि बाकी मोठे मोठे मुद्दे तर आहेत खासगीकरणाचे मुद्दे आहेत नंतर मग तुमचं आताच मी बोललो की ज्या सरकारी स्कूल दिवसंदिवस वाढायला पाहिजेत त्या दिवसादिवस कमी होत आहेत आणि गरिबांचं शिक्षण कसं राहील ते एक मोठं एक प्रश्न आहे आणि तो मुद्दा खूप पेटायला पाहिजे षडंत्र वाटतं मला एक की ग्रामीण भागामध्ये सरकारी स्कूल जास्त व्हायला हवेत पण ते असं दिसत आहे की सरकारी स्कूल दिवसेंदिवस कमी होत आहेत शिक्षणाची संख्या कमी होत आहेत शिक्षकांचे जे काम आहे शिकवणं ते बाजूला करून त्यांना बाकी कामावर त्यांना लावतात आजच भंडारामध्ये एक शिक्षकांचा मोठा आंदोलन झालं त्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की कंत्राटी शिक्षक भरू नये तर हा जो बेसिक जे आपले जनतेचे प्रश्न आहेत अन्य वस्त्र निवारा हे पण आतापर्यंत सत्तर पंच्याहत्तर झालेले आहेत ते पण आतापर्यंत पूर्णपणे झालेले नाहीत तर मग अशा सरकारचं कोणतं काम की जे बेसिक प्रश्न जे सॉल्व करत नसतील अन्न वस्त्र निवारा जो आपलं एकोणीसशे पन्नास पासून जे सुरू झालेलं आहे तेव्हापासून जर बेसिक प्रश्न जर आपले सोडत नसतील तर मग ह्या दोन्ही सरकारचं काम काय आणि घरकुल तुम्ही ग्रामीण भागात तुम फिरून बघाल तर बरेच लोकांचे घरकुल मिळालेलं नाही आहे अजून यशवंतराव घरकुल योजनेमध्ये पंधरा हजार कोटीचं निधी अजून शिल्लक आहे ते पण आलेलं नाही आहे तर मग आम जनतेनी गरीब लोकांनी जावं कुठे आता असे किती उदाहरण आहेत की ज्यांचं घरकुल मंजूर झालेले आहेत पण निधी अभावी आमचे सात ते दहा लोक पावसाळ्यामध्ये भिंत कोसळून मरण पावलेले आहेत तर हा प्रश्न कोण उचलणार हा एक मोठा गरीब जनतेसमोर मोठा प्रश्न आहे पक्षाने आपल्याला एक युवा प्रतिनिधित्व म्हणून आपल्याला एक संधी दिलेली आहे मला सांगा आपले सतत कार्यक्रम पण सुरू राहतात गिटी घाटी सुरू कार्यक्रम मेळावे सुरू राहतात तर येथील जी जनता आहे तेथील साखर विधानसभा मतदारसंघात जी जनता आहे त्यांना आपला काय एक मेसेज राहणार जनतेला माझ सरळ सरळ असा अभ्यास राहणार की जो तुमचा विकास करेल किंवा ज्याच्याकडे विकास करण्याची दूरदृष्टी असेल त्याच्या पाठीचे आपण भक्कमपणे मागं राहावं हो। आणि त्यालाच आपण तुमचा एक नेता म्हणून समोर आणावं असे मी आजच्या होते बोल इच्छितो प्रेक्षकांविनाशे आपण वंचित बहुजन आघाडीतर्फे मतदार विधानसभा क्षेत्रातून आपल्याला उमेदवारी आहे आणि आपण आपली मतं मांडणी केली आहे पुढे युवकांसाठी आपण काय विजन राहणार रोजगार संदर्भात आठवतो असं बोलून गेलेले आहे विकासा संदर्भात आणि आपण आपला वेळ विशेषतः दिलं आमच्या चॅनलला सर त्याबद्दल आपलं धन्यवाद धन्यवाद धन्यवाद